आपण तिथे उभं राहिलाय. त्या ठिकाणी जर पाहिलं तर आहे आणि त्यांच्या भरत सर, ही स्पर्धा नंबर 1ची स्पर्धा मानली जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जर पाहिलं तर हे संपूर्ण वातावरण एक सिंपल वातावरण आपण जरूर पाहू शकताय आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे 3च्या घरामध्ये.
त्यासाठी मी म्हटलं ना तुषार की बऱ्याचशा संघांना संधी या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी मिळाली नाही आहे. ते संघ थोडीशी नाराज आहेत की आम्हाला संधी मिळाली असती तर बरं झालं असतं. मात्र काही अटी आहेत, कारण आपण लीग सिस्टम खेळतो, त्याच्यामुळे चारच संघांना संधी मिळेल प्रत्येक दिवशी खेळण्यासाठी. त्यानंतर मात्र ओपनचे काही हाफ आहेत. तर मी अगोदर काय म्हटलं की एखादी स्पर्धेचं आयोजन नियोजन करताना भावेश पुणेकर काय करतो ते तुम्हाला एक वर्ष अगोदर ती कल्पना देतो की मी पुढच्या वर्षी अशी अशी स्पर्धा करणार आहे म्हणून. त्यामुळे कुठेतरी तुमची देखील चुकी आहे की तुम्ही ते वेळेवर तुमची नोंदणी केली नाही तुमच्या टीमची. चांगला फ्लिकचा फटका होता, सिंगल कन्वर्ट केला गेला. धावसंख्या फलकावर पाहायला मिळेल 4. Ravi Waghmare one of the great player, कारण ओपन क्रिकेट असू द्या किंवा अंडर क्रिकेट असू द्या. यावेळेस स्ट्रेट डाऊन the ground हा फटका आपण पाहिला होता, ड्राईव्ह केला होता. चेंडू आपण पाहिलं थोडं डायव्हर्ट झाला स्क्वेअर क्षेत्रामध्ये, नॉन स्ट्राईक एंडला तो जायला होता, थोडीशी चुकी झाली क्षेत्ररक्षकाकडून, कारण स्ट्राईक एंडला थ्रो केला, नॉन स्ट्राईक एंडला थ्रो केला असता तर कदाचित एक विकेट मिळू शकली असती.
हे त्या साईडला जायला कुठून आहे मित्रा? तिथे जायला कुठून आहे? बाहेरून जायला लागेल का? नाही, इथूनच जा बाजू.
धावा फलकावर येतात त्या 7.
त्या चांगली रनिंग बिटवीन the wicket पाहायला पण निखिल आणि दुसऱ्या बाजूला अंकित या दोन फलंदाजांच्या माध्यमातून 3 धावा या ठिकाणी जरूर कंप्लीट केल्यात. त्या पुढचा बॉल लेग स्टिक सोडून जातो. अवंतरच्या माध्यमातून एक धावा ठिकाणी अंकित केली जाईल. एके धावेने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजेच 8 धावा. सर्वप्रथम उल्लेख करेल भरत सर, 7वं पर्व आहे आणि दरवर्षी आपण जर पाहिलं तर ट्रॉफीज संपूर्ण स्पर्धेमध्ये जर पाहिलं तर चॅम्पियन ट्रॉफीज आपण जरूर पाहतायत आणि याही वर्षी जर पाहिलं तर अतिशय उत्तम दर्जाच्या ट्रॉफीज बघतायत. ज्या एक एक लाखाच्या स्पर्धा असतात त्या त्या ठिकाणी देखील अशा ट्रॉफी पाहायला मिळत नाही आहे, परंतु अंडरम परिसरातील ही मानाची स्पर्धा आणि त्यामध्ये जर पाहिलं तर भव्य दिव्य ट्रॉफीज. या पुढचा बॉल जर पाहिलं तर जबरदस्त चेंडू हाताळला गेलाय. रवी वाघमारेची हीच खासियत राहिली भरत सर, ज्याप्रमाणे जर पाहिलं तर लेग कटर करतायत, चेंडू पडल्यानंतर थोडासा बाहेर निघून गेला. सर यष्टीरक्षकाला देखील बीट केलं, परंतु शेवटचा बॉल डॉट. पहिल्या षटकाचा खेळ कंप्लीट झाला भरत सर आणि जवळपास जर पाहिलं तर विकेट या ठिकाणी जरूर गेलेली नाही आहे, परंतु 9 धावा या धावफलकावरती. चांगली सुरुवात केली भरत सर.
नक्कीच नक्कीच चांगलीच सुरुवात आहे. राणे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं देखील हार्दिक स्वागत. Welcome Rane साहेब, आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि रवीच्या विषयी म्हणायचं गेलं तर रवीच्या मॅचेस मी भरपूर पाहिल्यात आणि खरोखर एक तारणहार मी म्हणेन, निधी स्पोर्ट्सचा एक तारणहार मी म्हणू शकेल रवी वाघमारे यांना, कारण संकटमोचक आहे. अनेक संकटातून, अनेक अडचणीतून ज्यावेळेस मॅचेस क्रुशल कंडिशनमध्ये असतात त्याच्या क्रुशल कंडिशनच्या मॅचेस देखील रवीनं बऱ्याचदा जिंकून दिले आहेत निधी स्पोर्ट्स टीमला. त्याच्यामुळे नक्कीच एक तारणहार आहे तो निधी स्पोर्ट्स या टीमचा. भावेश पुणेकर, षटक क्रमांक 2 आपण पाहतो. धावसंख्या फलकावर झालेली आहे ती म्हणजेच 9 धावा.
सचिन सुभाष राणे यांचे ते आगमन, पत्रकार आहेत. आणि सध्याच्या घडीला म्हणायचं गेलं तर भरपूर काही क्लिप आहेत सचिन सरांच्या, त्या भरपूर व्हायरल झालेल्या आहेत. भावेश पुणेकर, पहिला चेंडू मात्र अप्रतिम हाताळला गेला. लेग ब्रेक करायचा होता. जी अपेक्षा भावेशने केली होती की चेंडू जास्त टर्न होईल, तो टर्न मिळत नाहीये. वाईटचा इशारा. तेजस उंडरे आपण पंचाच्या भूमिकेमध्ये पाहतोय. जागा बनवली होती, यावेळेस जागा बनवली होती.
आमचे सर्वांचे लाडके मोहन रवींद्र पाटील आमचा दादा आणि आज मोहन रवींद्र पाटील यांची मुलगी निधी मोहन पाटील यांचा वाढदिवस आहे, त्याबद्दल दादा हार्दिक शुभेच्छा.
अगदी ऑफस्टिकच्या बराचसा बाहेर आला होता. अक्रॉस हा फटका कन्वर्ट करायचा होता, एक्झिक्यूट करायचा, स्क्वेअर लेगच्या भरून खेळायचं होतं, मात्र चेंडू काही प्रमाणात खाली बसतोय. म्हणायचं गेलं तर सबमरीन डिलिव्हरी हाताळली गेली भावेश पुणेकर यांच्याकडून. चांगला चेंडू, चांगली समाप्ती चेंडूची आपण पाहतोय. पहिल्या षटकाचा विचार केला, तब्बल धावा आल्या तर पहिल्या षटकामध्ये ते 9, त्याच्यानंतर मात्र चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये ठेवलाय भावेश पुणेकर.
आणि आपण पाहू शकता ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत. बघा, निधी मोहन पाटील यांच्या हिच्या वाढदिवसानिमित्त ॲडव्हेंचर बॉय चंद्रपाडा आयोजित the great Maratha संस्थापक 2024.
स्ट्रेट फटका आपल्याला पाहायला मिळतोय, चांगला फटका आहे. डीप लॉंग ऑन वरून क्षेत्ररक्षक वेगाने येतोय, फील्ड करतोय, नॉन स्ट्राईक एंडला थ्रो जाईपर्यंत 2 धावा.
मला प्रथम पारितोषिक,
निधी स्पोर्ट्स वर्सेस आपण पाहतोय पतू पॅकर, या दोन संघाच्या दरम्यान आपण ही लढत पाहतोय.
दुसरं पारितोषिक
मात्र एक दबदबा आहे या मैदानाच्या विषयी म्हणायचं गेलं तुषार, तर निधी स्पोर्ट्स या टीमला जर आपण अक्षय जी माहिती दिली की असे कमीत कमी संघ आहेत ज्यांनी निधी स्पोर्ट्सला हरवलंय, असे एक तो एक रेकॉर्ड अक्षय साटम याने आपल्यासमोर प्रेझेंट केला.
आणि तिसरं पारितोषिक पाहू शकता. आणि सर्व खेळाडूंना विनंती आहे की बिंदास खेळा आणि तुमच्याकडे ट्रॉफ्या भरपूर आहेत. पाहू शकता तुम्ही, एक वॉशिंग मशीन सुद्धा आहे आणि बिंदास खेळा, काय टेन्शन घेऊ नका.
तर त्याच्यानंतर आपण तो मिठागर, श्री गणेश मिठागर या संघाला देखील विसरता कामा नये, त्याचा देखील एक चांगला फॉर्म आपण या ठिकाणी पाहिला. सिद्धिविनायक टीमला देखील आपल्याला विसरता कामा नये, त्यांनी देखील चांगली कामगिरी या मैदानावर केलेली आहे. चांगला फटका होता, या ठिकाणी देखील 2 धावा मिळतील. धावसंख्या फलकावर पाहायला मिळते ती म्हणजेच 16 धावा. कुठेतरी एक कॅल्क्युलेट क्रिकेट या ठिकाणी खेळणं गरजेचं असतं तुषार अंडर क्रिकेटमध्ये.
तर नक्कीच सिंगल डबल फार महत्वाचं असेल आणि तेच मैदानाच्या आतमध्ये निखिल पाटीलच्या माध्यमातून आपण जरूर बघतायत. एकही मोठा फटका येताना दिसत नाही आहे, परंतु आतापर्यंत सिंगल डबल तर अप्रतिम या ठिकाणी जर पाहिलं तर बॅटच्या साहाय्याने धावा येताना जरूर दिसत आहे. परंतु अवंतरच्या माध्यमातून देखील या डावामध्ये आतापर्यंत हा तिसरा बाईट पाहायला मिळतोय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी जर पाहिलं तर डी झोनमध्ये चेंडू निघून जातोय. 2 षटकांचा खेळ कंप्लीट झालाय. 2 षटकांच्या समाप्तीनंतर पतू पॅकर्स या टीमची संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते बिनबाद नाबाद जिंदाबाद 18 धावा या धावफलकावरती. जी पहिल्या ओव्हरमध्ये सरासरी होती 9ची, ती पुन्हा एकदा जर पाहिले तर 9 वर पोहोचले, कारण की 18 धावा धावफलकावर झाल्यात.
आपण भेटून येऊ सर्वांना.
म्हणजेच काय तर भरत सर 6 षटकांच्या फॉर्मॅटमध्ये माहीत आहे आपल्याला की जवळपास जर पाहिलं तर 70च्या पलीकडे जायचं आहे. प्रथमतः जर पाहिलं तर 2 षटकामध्ये 20 धावा येत आहेत, तर त्यानंतरच्या 4 षटकामध्ये मोठे फटके येणं फार महत्त्वाची गोष्ट राहील.
बघा सर्वीकडे आपले भगवे झेंडे लागलेले आहेत, पूर्ण भगवमय वातावरण झालेलं आहे. बघा पूर्ण भगवमय वातावरण.
परंतु आत्ता मात्र इथून जर पाहिलं तर रवी वाघमारचं देखील एक षटक इथून देखील बाकी असेल. या पहिला आपण पाहिलं रवीने देखील चांगलं षटक हाताळलं, 9 धावा त्याने देखील खर्च केल्या गेल्या आणि त्यामध्ये जर पाहिलं तर त्यांना विकेट मिळाली नाही आहे.
बघा झेंडा.
दुसरं षटक भावेश पुणेकर यांनी हाताळलं गेलं, त्यामध्ये देखील जर पाहिलं तर 9 धावा खर्च केल्या, परंतु विकेट या ठिकाणी मिळाली नाही आहे. परंतु या षटकामध्ये विकेट येणं फार महत्त्वाचं राहील, कारण की ही जोडी नंबर 1ची जोडी आपल्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते निखिल आणि ते त्यांच्या जोडीला जर पाहिलं तर अंकितला आपण बघतायत.
जय महाराष्ट्र.
नक्कीच नक्कीच नंबर 1 जोडी, कारण आतापर्यंत कुठेतरी आपण संतुलित क्रिकेट या जोडीच्या माध्यमातून पाहतोय.
पॅकर्स एक मी म्हणेन चांगली खेळी सुरू आहे मैदानाच्या आतमध्ये. आउटसाइड ऑफ स्टंप वाईटचा इशारा तेजस उंडरे पंचाच्या भूमिकेमध्ये आपण पाहू शकाल. विकेटचा इशारा रवी वाघमारे पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवर. बॅक टू बॉल, यस एखाद्या बॉलच्या स्वरूपात पहिला धक्का. ज्याप्रमाणे तुषारनं म्हटलं की या क्षणी कुठेतरी पार्टनरशिप तुटणं गरजेचं आहे, एखादी विकेट प्राप्त करणं गरजेचं आहे, ते म्हणजे निधी स्पोर्ट्स या टीमला. कदाचित ते शब्द तुषारचे रवी वाघमारे यांच्या कानापर्यंत पोहोचले आणि ते काम मात्र रवी वाघमारे यांनी करून दाखवलं. एक पहिला धक्का या ठिकाणी पतू पॅकर या टीमला. Mister Ankit back to the pavilion. Thank you, धन्यवाद. धावसंख्या फलकावर आहे ती म्हणजे 19. 19 धावेची पार्टनरशिप आपण पाहिली. ज्याप्रमाणे तुषार तू उल्लेख केला की 6 षटकांची ही मॅच आहे, त्याच्यामध्ये जवळपास 60 ते 70 धावा. मात्र कधी कधी काय होतं की काही संघांचं कॅल्क्युलेशन 4 षटकांचं असतं, त्याच्यामुळे 6 षटकांची ज्यावेळेस मॅच समोर त्यावेळेस थोडंसं कन्फ्युजन त्यांचं देखील असतं की त्या मॅचची सुरुवात कशा प्रकारे व्हायला हवी. वेळेस straight bat down the ground आपण पाहतो डीप लॉंग ऑन वरून फिल्डर ई पर्यंत 2 धावा या ठिकाणी कंप्लीट केल्या गेल्या. तर बेसिक 6 षटकांचं बेसिक वेगळं असतं, 4 षटकांचं बेसिक वेगळं असतं. 4 षटकांच्या बेसिकवर तुम्ही खेळण्यासाठी गेलात तर कधी कधी मोठे फटके खेळण्याच्या नादामध्ये तुम्ही विकेट टाकू शकता. तर 6 षटकांच्या खेळीची सुरुवात कशी असायला हवी, सिंगल डबलवर फोकस करणं गरजेचं असतं, त्यानंतर शेवटचे 2 षटकं जेव्हा अटॅक करणं गरजेचं असतं.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
या सगळ्या गोष्टी क्रिकेटचं बेसिक जाणणं खूप गरजेचं आहे.
अरे चेहरे दाखवा आपले आपले. धवल भाऊ बरं आहे, मस्त.
तुषार.
21 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या.
जय महाराष्ट्र.
दिवेश आलेत नवीन फलंदाज,
जय महाराष्ट्र भाऊ,
जय महाराष्ट्र.
आक्रमक आहे,
जय महाराष्ट्र.
व्हिडिओ पोस्ट होईल ना?
सिंगल डबल, त्याचबरोबर
हां
व्हिडिओ पोस्ट होईल ना आपली?
षटकार चौकार देखील आपण
हा पोस्ट होणार ना.
हा बस.
जरूर पाहिले त्यांच्या बॅटमध्ये. या मैदान जर पाहिलं तर बरंच तर प्रत्येक क्रिकेटपटूसाठी लक्की राहिले, कारण की या मैदानावरती जर पाहिलं तर बऱ्याच हाफ सेंचुरीज देखील आपण पाहिल्या गेल्यात. ऑन साईडला चांगला फटका वडवला गेला, क्षेत्ररक्षक आहेत, परंतु थोडंसं मिसफंबल झाले आणि पाहता पाहता जर पाहिलं तर एक धाव होती, त्या ठिकाणी जर पाहिलं तर 2 धावा कंप्लीट केल्यात आणि या 2 धावडे संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते धावफलकावरती.
जय महाराष्ट्र. हॅलो, जरा व्हिडिओ काढतो.
स्कोर आमच्यापर्यंत माहिती पोहोचत असताना 24 धावा. सुरुवात तर अतिउत्तम दर्जाची आपल्याला पाहायला पडते, परंतु इथून जर पाहिलं तर धावसंख्येचा वेग फार महत्वाचा असेल.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र,
आणि यावेळेला पहा रवी वाघमारेचा क्लास दिसला आणि या ठिकाणी जर पाहिलं तर लेग स्पिन उडवली गेली.
जय महाराष्ट्र.
सर्वात मोठी विकेट मैदानाच्या आतमध्ये मिळाले.
आर्यन आर्यन
दिवेश पाटीलला परतावं लागेल डगआउटच्या दिशेने.
सांगतो ना मी.
म्हटलं होतं विकेट येणं फार महत्वाची गोष्ट राहील आणि आतापर्यंत रवी वाघमारेला घेतलेल्या 2 महत्वाचे विकेट, फलंदाज बाद.
जय महाराष्ट्र.
हो, धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
तुषार, ज्यावेळेस सकाळी आम्ही आलो तेव्हा अक्षयसोबत मी चर्चा केली होती की खेळपट्टी थोडीशी ब्रॉड आहे, म्हणजेच कुठेतरी थोडीशी फुगीर आहे ही खेळपट्टी.
जय महाराष्ट्र.
त्या त्या खेळपट्टीमुळे कदाचित गोलंदाजाला ती संधी मिळेल ज्याच्याकडे लेग ब्रेक चांगल्या प्रकारे टर्न आहे. त्यासाठी खरोखरच ही मी म्हणेन लाभदायक खेळपट्टी असेल, कारण जी चौडे आहे खेळपट्टी त्यानुसार तो टर्न आपण आता मगाशी पाहिला रवी वाघमारे यांचा तो टर्न चांगला टर्न, म्हणजे असं वाटलं होतं बॅटरला की हा चेंडू लेग स्टंप सोडून जाईल की काय, मात्र सर यष्टी उडवली गेली.
जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.
तर या खेळपट्टीचा फायदा एक तो होऊ शकेल आणि फलंदाजाला काय करावं लागेल, तर या खेळपट्टीचा अंदाज घ्यावा लागेल खेळताना.
जय महाराष्ट्र.
थोडीशी ब्रॉड आहे खेळपट्टी. चांगला चेंडू फक्त दिशा देण्याचं काम केलं गेलं. बॉटम हँडचा चांगला वापर आपण पाहतो बॅटरचा. सिंगल कन्व्हर्ट केला गेला. धावसंख्या फलकावर पाहायला मिळते ती म्हणजे 25. कारण एक विचार करावा लागेल, निखिल एक सेट बॅटर आहे, सुरुवात ज्यांनी केली होती आणि जवळपास 10 मिनिटं खेळपट्टीवर स्थिर आहे, म्हणजे हा चेंडू नक्कीच त्याला फुटबॉल प्रमाणे दिसत असेल, त्याच्यामुळे जो सेट बॅटर आहे त्या बॅटरला स्ट्राईक देणं गरजेचं. पुन्हा एकदा फ्लिकचा फटका आपण पाहतोय. भावेश पुणेकर चेंडूला फील्ड करतात. नॉन स्ट्राईक एंडला थ्रो, काही आवश्यकता नव्हती. निखिलचा कॉल होता, नको नको नको, अक्षरशः कॉमेंट्री बॉक्स पर्यंत कॉल आमच्या कानापर्यंत पोहोचला, मात्र बॅटरच्या कानापर्यंत कॉल कदाचित पोहोचला नाहीये.
दादा, जय महाराष्ट्र.
रनआउटच्या स्वरूपात आणखीन एक धक्का पतू पॅकर या टीमला.
भूषण दादा, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. दादा, जय महाराष्ट्र.